नमस्कार, मी शीतल. चला मग सगळ्यांना शुभ सकाळ. आता सुरुवात झालेली आहे सकाळची. हे बघा, चहा ठेवलेला आहे मी. नमस्कार सगळ्यांना, मी शीतल. चला मग गुड मॉर्निंग. आता सकाळची सकाळ सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही मोदक हे बनवणार आहात आणि लक्ष्मीचं फराळाचं पण काही बनवणार आहात, ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. चला मग बघा, मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, मी किचनमध्ये आले आहे आणि बटाटे घेतले धुवून. आता ते मस्त उकडायला टाकले. पोरांच्या डब्याला बटाट्याची भाजी बनवायची घट्ट आणि बाकीच्यांना रस्सा भाजी बनवायची. एकाच बटाट्यामध्ये दोन भाज्या बनवायच्या. आता ते मी गॅसवर ठेवते उकडायला. अगं धुवून घेते इकडं बेसिनकडे आणि मग गॅसवर ठेवते. पाणी टाकते बघा. नंतर गॅसवर एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे बटाटे लगेच शिजून जातात. हे बघा, आता मी बटाटे ठेवले आणि थोडेसे ते कडलं पोरांचे डबे हे काढून ठेवले. आता हे भांडे पडलेले आहेत ते सगळे एका ठिकाणी करत आहे. किचन थोडं स्वयंपाक करायला मोकळं करते. आता भांडे पडलेले आहेत टोपल्यात, ते भांडे लावून घेत आहे मी. हे बघा, अशी छान मी बटाट्याची रस्सा भाजी बनवली. पोळ्या पण करून घेतल्या. दूध गरम व्हायला ठेवले इथं. हे बघा, मोदक प्रसादाचे खायला ठेवले. तर भांडे पडलेत, आता भांडे घासून घ्यायचेत. किचन वटा आवरून घ्यायचं आहे. दुर्वा आणलेली आहे, आता ह्याची जुड्या बांधून ठेवायच्या आता.
हे बघा, मी भांडे घासून आता इसळून घेत आहे. आता नंतर सगळं खरकटं हे काढून साईडला करायचं आणि नंतर घासायचं. खाली राहिलेले बटाटे सासूबाई त्याचे सालटे काढून साईडला करत आहेत. जास्त एक्स्ट्रा झाले होते बटाटे, ते आता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, नंतर त्याचं काहीतरी बनवू आता. हे बघा किती सारे भांडे आहेत. आता सगळ्यांचे जेवण झाले, आता भांडे घासून घ्यायचे, वटा क्लीन करून घ्यायचा आहे. कोणतं लावलं तुम्ही? नळाचं लावलं? नळाचं सकाळी दूध फेकावं लागलं पाणी. हा, हौदातलं सोडा आता, हौदात बी पाणी नसेल आता, नळाला आले की लक्ष द्यावं लागेल, नळाला पाणी नाही तर. हे बघा, आता मी किचन वाटा भांडे बिंडे आवरले, आता किचन वाटा घासून घेत आहे. किचन वाटा हे आवरून घ्यायचं आहे आणि आम्हाला फराळाचं बनवायचं आहे. आज शंकरपाळे आणि चकल्या बनवायच्यात. आता लक्ष्म्याची तयारी सुरू करायची आहे, त्यामुळे आता सकाळचं जे स्वयंपाक पाणी ते सगळं आवरून घ्यायचं आणि नंतर ते सुरू करायचे कामं. हे बघा, सगळं आवरून घेतलेलं आहे, सगळं क्लीन करून घेतलं. बघा, बघू शकता तुम्ही. आता नंतर राहिलेलं करायचं आहे फराळाचं. बघा, असा मस्त किचन ओटा आहे, छान आवरून घेतलेला आहे, सगळा पसारा आवरला किचन ओट्यावरचा. हे बघा, आता पूर्ण सगळं घर आवरून झाले. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते मी. किती आभाळ आलेलं आहे बघा. नॉर्मल असा पाऊस पण सुरू झाला आहे. गणपतीत आणि लक्ष्म्यामध्ये खूप पाऊस असतो. रांगोळी हे काहीच राहत नाही, सारखा पाऊस येतो. बघा तुम्ही कसं आभाळ आले, खूप आभाळ आले साहेब, पाऊस यायचं वातावरण झाले.
या दळून लवकर मग. पीठ आता शंकरपाळ्याचं चुरते. हे बघा, आता चकल्या बनवायची तयारी. आम्ही हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अंदाजच घेतले. आता ते वाफायला ठेवायचे कुकरमध्ये. हे बघा, आमची सासूबाई गाठ मारून घेत आता. त्यात बेसनाचं नंतर टाकायचं का?
ते मग चाळताना पुन्हा वेगळं टाक. ते गव्हाचं पीठ चाळलं, ते उप वापरून घेतलं, ते पुन्हा.
आता या पिठाला वाफ काढून घ्यायची ना. त्या कुकरमध्ये लावायचं. आता हे आपला मोठा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये ठेवायचे. हे बघा, असं वाफवायचं. हा कुकरचा डबा ठेवलाय खाली, त्यात पाणी टाकलंय आणि ह्या वरच्या डब्यामध्ये हे पीठ वाफवायला ठेवले. बघा, आम्ही स्पेशल गव्हाच्या पिठाचेच चकल्या बनवतो. त्याला आता टोपण लावायचं. ठेवा ठेवा, ते गरम आहे ना आता, ते पुसले. हे बघा, आता शिट्ट्या होऊ द्यायच्या याच्या, 3-4 शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे पीठ चांगलं वाफते. आणि नंतर दाखवते तुम्हाला बाकीचं. आता आता मिस्टर आणि सासूबाई दळण घेऊन चालले, तर दळण आणायचं होतं गव्हाचं. चला, आता पीठ वाफते तोपर्यंत मी हे लसण घेतलेलं आहे. आम्ही चकलीमध्ये लसण पण टाकतो. आता मी ते लसण सोलून घेते बसून आणि तुम्हाला दाखवते मग मी चकल्यानंतर कशा बनवतो आम्ही, आमची कशी पद्धत आहे ते. चला, तुमच्याकडे बी आता गौरायाची तयारी सुरू झाली असन, फराळाचं करायचं पण सुरू झालं असन. आमच्याकडे पण सुरू झाले आता. राहिले किती, 2-3 दिवस राहिले आता. 2-3 दिवसच राहिले आता लक्ष्मीची तयारी करायला.
बाप्पा किती सुंदर मांडलेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान दिसतो. माझा बाप्पा किती गोड दिसतो. हे बघा, पीठ वाफायले म्हणून मी आता इथं लसण सोलत बसले गणपती बाप्पासमोर, कारण सासूबाई दळण आणायला गेलेले आहेत आणि मी लसण सोलते. तुम्ही म्हणत असताना मी कुणाला बोलायले, पण मी असंच काहीतरी देवाचं म्हणत बसलेली आणि लसण सोलत होते बघा गणपती बाप्पाला गप्पा मारत. बाप्पा आणि आम्हीच घरामध्ये होतो, मस्त त्यांना बोलत बोलत माझं सुरू होतं लसण सोलणं. चला तर आता चकल्याचं पण बनवायचं आहे आणि आता शंकरपाळे बनवते मी. आता थोडंसं दूध गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मग थोडीशी साखर टाकायची आणि कोमट झालं की उंडा मळायचा. आई, दूध थोडंसं कोमट केलं आहे आणि त्यामध्ये मी ती साखर टाकून असं थोडंसं मिक्स करून घेते. जास्त गरम नाही पाहिजे, हे थोडं वाफा काढायला ना, थोडं थंड, चांगलंच थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत मी मैदा काढून घेते पॉकेटमधला.
राजधानी 489, बरोबर. 2900, बरोबर, 3000 आहे ना.
सम्राटचा मैदा आहे हा. साहेब, 1 किलोचे बस होतील का हो?
आता काय माहिती आपण किती
तुम्ही किती आणला मैदा?
एक आणलं ना, 60 रुपये किलो आहे ना.
2 पॉकेट आणले का?
अर्धा अर्धा किलो दोन आहेत ना.
हे बघा, आता थोडंसं तेल ठेवत आहे मी कोमट व्हायला, कारण शंकरपाळ्यामध्ये अगोदर तेल टाकून थोडं पीठ असं मिक्स करून घ्यायचं. नंतर जे आपण साखर आणि दूध थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे ना, त्यामध्ये उंडा मळून घ्यायचा. आता मी लो फ्लेमवर हे शेगडीवर ठेवते गरम करायला. आणि नंतर छान असा एकदम पातळ नाही करायचा, मीडियम असा उंडा मळून घ्यायचा. जास्त पातळ केला तर शंकरपाळे नरम होतात, त्यामुळे थोडा कडक असा उंडा मळायचा. हे बघा, मैदा घेतलेला आहे मी, अंदाजा हा 1.5 किलो मैदा असेल. आता मी त्यामध्ये हे कोमट तेल करून घेतले. तुम्ही तूपसुद्धा करून घेऊ शकता, पण आमच्याकडे जास्त नाहीत खात तूप, त्यामुळं आम्ही तेलच टाकतो. हे बघा, कारण तूप चांगलं, आपलं तेल खूप गरम असल्यामुळे आपण काय करायचं, कडक असं ओतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कशा वाफा निघाल्या तेलाच्या. असं थोडं थोडं टाकायचं, एकदमच टाकायचं नाही, म्हणजे आपल्या लक्षात येणार मग किती टाकावं लागेल काय नाही ते. थोडं थोडं कालवायचं मध्ये, असा त्याचा असं गोळ झाला पाहिजे आपल्या हातावर, तेवढं टाकायचं. जास्त पण टाकलं ना मग ते वितळते, तर शंकरपाळे तेलामध्ये सोडले की वितळतात. तर मी काय करते, थोडं थोडं हातानं पण हे करते. बघू शकता तुम्ही मस्त ते आता मला पोळत नसल्यामुळं, कारण पिठात टाकलं की थंड होतं तेल. हे बघा, गोळा तर व्हायला आहेच.
असा गोळा व्हायला पाहिजे. हे बघा, थोडंसं अजून थोडंसं तेल टाकते, म्हणजे कसा गुळगुळीत गोळा व्हायला थोडा अजून. बस, आता नाही टाकायचं तेल. आता एवढ्यातच आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचंय. आणि बाकीच्या त्याच्यामध्ये आपल्या ते दूध आणि साखरेचं पाणी बनवलेलं आहे ना, ते कालवून घ्यायचं नंतर. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं सगळं. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं छान. हे बघा, आता छान असायचा गोळा व्हायला, म्हणजे आता एकदम परफेक्ट झालंय आपलं पीठ. तर यामध्ये आपल्याला ते मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. ते मिश्रण पण एकदम थंड होऊ द्यायचं, एकदम गरम असं बिलकुल काही टाकायचं नाही. हे बघा, मी म्हणजे कोमट दूध केलेलं आहे आणि त्यामध्ये साखर टाकली, पिठी साखर घातली. आता मस्त हे झाले कोमट बऱ्यापैकी. हे बघा पोळत. हे बघा, आता मी शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवलंय, हे बघू शकता तुम्ही. आता थोड्या वेळाला थोडं झाकून ठेवते आणि मग नंतर याचे शंकरपाळे बनवते. थोड्या वेळाला रेस्ट करायला देऊया आपण. म्हणजे हे बघा, हे सगळं असं छान लाटून घ्यायचं. आपण ते पहिले कसं लाटून घेतलं तसंच हे पण लाटून घ्यायचे. हे बघा, असं एक तर जाड बी नाही आणि पातळ पण नाही.
हे बघा, आता असा मस्त असा ब्राऊन कलर आलाय.
त्याच्यात काय गोड आहे काय?
तेलाच आहे ते, गोड नाही.
घेऊ का?
हां.
नरम होईल का त्याला मग?
नाही नाही, त्यात तेल कुठे एवढं ठेवलेलं आहे.
ही ठेवली झाले. परत घ्यायची ना ठेव.
तेल कोमट करा घेतलेलं होतं ते.
मग घेऊ का पाणी?
घे. हे बघा, आता मस्त असा ब्राऊन कलर आला आहे बघा, छान. आता याच्यानंतर नाही तळू द्यायचं, कारण नंतर जास्त तळले ना मग त्याला काळपट कलर येतो.
अरे इथं हे येतात.
हा ना, त्याच्या आता त्या काय आता.
हे बघा, अशा पद्धतीनं सगळे शंकरपाळे करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग, जे चकल्याचं पीठ वाफवायला ठेवले मी, त्या चकल्या कशा बनवल्या ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. भेटू नंतर उद्या.